बातमी आहे जालना जिल्ह्यातून. नांदेड समृद्धी महामार्ग प्रकल्पांतर्गत संपादित होत असलेल्या जमिनीस शासनाकडून अत्यल्प दर निश्चित करण्यात आले आहेत. बाजारभावापेक्षा कमी दर दिल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी उसळली असून योग्य मोबदला मिळावा या मागणीसाठी शेतकरी अमरण उपोषणाला बसले आहेत. चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून सेलू येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर शेतकरी मोठ्या संख्येने जमले असून हे उपोषण आंदोलन सुरू आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने सुरू असलेल्या या समृद्धी महामार्ग प्रकल्पात शेतकऱ्यांच्या जमिनी कमी दराने संपादित करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचा आरोप करण्यात आला आहे. शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की एक, संपादित जमिनीला बाजारभावानुसार योग्य व न्याय मोबदला मिळावा, जमिनीचे तातडीने पुनर्मूल्यांकन करावे, संपादन प्रक्रियेत पारदर्शकता ठेवावी. शेतकरी नेते व स्थानिक कार्यकर्त्यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या या उपोषणात अनेक शेतकरी सहभागी झाले आहेत. आमच्या जमिनीशिवाय महामार्ग शक्य नाही, मग आमच्या हक्कांचा मोबदला आम्हाला का मिळू नये, न्याय्य दराशिवाय उपोषण मागे घेणार नाही असा ठाम पवित्रा शेतकऱ्यांनी घेतला आहे. दरम्यान या आंदोलनामुळे परिसरातील वातावरण तापले असून शासनाने तातडीने हस्तक्षेप करून योग्य तो निर्णय न घेतल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला असून यावेळी लोकक्रांती सेनेने देखील या आंदोलनाला पाठिंबा दिल्याचे दिसून आले.
महिन्याच्या नंतर
शेतकऱ्याला योग्य भाव, शेतकऱ्याला योग्य भाव, शेतकऱ्याला योग्य भाव. त्या लाहोटीचं करायचं काय? लाहोटीचं करायचं काय? त्या लाहोटीचं करायचं काय? त्या लाहोटीचं करायचं काय? शेतकऱ्याला योग्य भाव, शेतकऱ्याला योग्य भाव. देत कसा नाही, देत कसा नाही, देत कसा नाही.
मी त्याला तुमच्या समोर दाखवू लागलो. बघितली का त्याला? बघितली का? मी पण बघितली का त्याला सात बारा? मी सत्त्याण्णव पासूनची सात बारा माझी बागायतीची दाखवायलो त्याला. सत्त्याण्णव पासूनची सात बारा त्याला बघितली नाही. सत्त्याण्णव ची दाखवली, दोन हजार एक ची दाखवली, दोन हजार पाच ची दाखवली. हे आमच्या बापदाद्याच्या जमिनी आहेत. आमच्या बापदाद्याच्या जमिनी जर तुम्हाला कोरडी मोल घ्यायच्या एक लाख साठ हजार एकर तुमची जमीन द्या, मी आता घेतो तुमची. या मीडिया समोर सांगतो, यायची जर जमीन एक लाख साठ हजारांनी द्यायला तयार असतील तर यांनी आमच्या जमिनी घ्यावं एक लाख साठ हजारांनी. तुमची जमीन म्हणजे एक गुंठा देणार नाहीत. आणि आमच्यावर कशामुळे अन्याय? अरे तुम्ही दोन नंबरची माया जमवलेली सगळे लोक आणि तुम्ही आम्हाला सांगणार कायदा घालून. तुम्हाला मी वारंवार सांगितलं साहेब की तुम्ही येऊ नका. हे बघा यांच्या पण
सात बारा ही तुमच्या माहितीसाठी सांगतो. सात बारा येईल. हे बघा, नाही नाही दाखवतो
तुम्ही त्याला पाठवा. तुम्ही
तुम्ही वेळ घेऊ नका, तुम्ही वेळ तुमच्या वाया घालू नका.
आणि त्या आणि साहेब त्या साहेब ऐका, त्या हरामखोर गावंड्यानं, ऐका तहसीलदार साहेब ऐका,
तुम्हाला नम्र विनंती, आज शेतकऱ्यासाठी लाहोटी इथं आला तर ठीक, नाही तर दोन चार मुडदे तुमच्या ऑफिसमध्ये पडतील. शेतकऱ्याचा
आम्ही फाशी घेऊ.
त्या हरामखोर गावड्यानं तीन तीन याच्या सह्या आता माधर चोदाच्या तीन तीन याच्या.
सत्यानाश होईल.
अरे कोर्टामध्ये तुमच्या याच्यावर तुम्हाला जेल होणारच कोर्टामध्ये त्या गावंड्याला आणि अचल गोयलला माघारी बारा बारा महिन्याच्या नंतर सह्या करता येऊन लय दम आहे तुमच्यात.
ते जेल होईल तेव्हा होईल. तुमच्यामुळे आज तीनशे दोन दाखल होईल इथं. शेतकरी तुमच्यामुळे मरणार आज.
तुम्ही गोळ्या घाला आम्हाला.
आणि त्या भाडव्याला इथं आणलेला आहे, सुपारी घेऊन आलेला आहे.
पंधरा ऑगस्ट शेतकरी तुमच्यामुळे मरणार.
तुम्हाला मी वारंवार सांगायला, तुम्ही कोणी यायचं नाही.
तुम्हाला शेतकऱ्याच्या पायी आस्था असेल.
नाही नाही, ते आबा तालुका तहसीलदार आहे ते.
तुमच्या अधिकारात काही नाहीये, तुम्ही बोलून काय उपयोग?
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.